खरं तर अपेक्षितपेक्षा जास्त 8 तालुक्यातून लोकांची, म्हणजे महाविकास आघाडीचे सर्व जे समर्थक आहेत, नेते आहे आणि कार्यकर्ते आहे, यांनी जल्लोषाने आज रॅलीत सहभाग घेतला. निश्चितपणे मी तर मागे पाहिले नाही, पुढे बघत होतो. पुढेही गर्दी होते, मागेही गर्दी होती, तर मला संख्या सांगता येणार नाही, पण खरंच आज जास्त उत्साहाने लोकांनी आज साथ दिला आणि आज आम्ही नामनिर्देशन पत्र, नॉमिनेशन फॉर्म आज भरलं. खरं तर बैलगाडीतून जाणं म्हणजे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे इथे, ते महत्वाचे प्रश्न आहे. आणि माझे आजोबाई शेतकरी होते, वडिलांनी शेती केली आहे आणि नवीन काय वाटलं नाही, पहिलेही प्रवास केला आहे. पण निश्चितपणे आम्ही ओपन जीपमध्ये केलं प्रवास, बैलगाडीतही प्रवास केलं, पायी थोडं चाललो, लोकांमध्ये चाललो मी तर. तर खरं वेगळा आनंदाचा उत्सव होता हा आणि आज सर्वांनी सहभाग घेतला त्याबद्दल तर सर्वांचा आभार. बघा, मला त्याबद्दल काही माहिती नाही, ठीक आहे. आणि जे आमचं समर्थन करणार त्यांचं स्वागत आहे. लोक जुळत जातील आणि कारवा बनता रहेगा, एवढंच सांगू शकतो. खरं तर काँग्रेस पक्ष तर नेहमीपासून जनशक्तीच्याच जोरावरती निवडणूक लढते आणि भाजपने एक नवीन पद्धतीने एक कार्यक्रम केला आहे, ज्याच्यामध्ये आता काँग्रेसचे तर खऱ्या अर्थाने जे अकाउंट आहे ते सील केले गेले, फ्रीज केले गेले आहे. म्हणून आम्ही सांगतो, महाविकास आघाडीची इंडिया अलायन्स हेच सांगताय की ही जनशक्ती वर्सेस धनशक्ती राहणार आहे निवडणूक आणि निश्चितपणे जनशक्ती आमच्या सोबत आहे आणि पाठिंबा नाही. ते त्याबद्दल मी काय सांगू शकत नाही का, ते माझ्या विषयच नाही. हे मुद्द्यांवरती निवडणूक होणार हे मला खात्री आहे. अनेक मुद्दे असतील, विकास मुद्देही असतील, स्थानिक मुद्दे असतील, राष्ट्र पातळीवरचे मुद्दे आहे, सर्व मुद्दे एकत्र घेऊन शेतकऱ्यांचे, महिलांचे, अल्पसंख्याक, आदिवासी, दलित, ओबीसी सर्वांचे मुद्दे घेऊन आम्ही आज जनतेसमोर जाणार आहोत. त्यासाठी आम्ही ॲक्शन प्लॅन ठरवला आहे. आम्ही लोकांसमोर जातोय ते ॲक्शन प्लॅन घेऊन आणि लोकांकडून उत्तम प्रतिसादही भेटतो आहे. आणि निश्चितपणे काँग्रेस पक्षाचे जे पाच न्याय आहे, पाच न्यायाची जी गॅरंटी आहे ते लोकांपर्यंत पोहोचली आहे आणि उत्तम प्रतिसाद भेटतोय लोकांकडून. खरं तर लोकांमध्ये जाणं हेच मोठं कार्य असतं आणि अनेक अनेक मुद्दे लोकांकडून समोर आले आहे. काही मुद्दे तर माहितीच होते, पण गावागावीपर्यंत, शेवटच्या गावामध्ये, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून अनेक मुद्दे समोर येतात आणि निश्चितपणे त्यांचे मुद्दे आम्ही अडीअडचणी सगळे सोडवण्याचे प्रयत्न करू, हे आम्हाला खात्री आहे.